महाराष्ट्रातील सर्वात सुंदर 10 गावे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे. महाराष्ट्रातील एकूण गावांचा विचार केला तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये तब्बल 41,000 पेक्षा जास्त गावे आहेत. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या प्रत्येक गावाची स्वतःची एक वेगळी ओळख आहे, जिथे खऱ्या महाराष्ट्राची खरी नाडी आपल्याला दिसून येते. संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात नैसर्गिक वारसा आणि आकर्षक समुद्रकिनाराही लाभलेला आहे. त्यामुळे संपूर्ण भारताबरोबर जगाच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने आपल्या राज्याला भेट देण्यासाठी येत असतात. खास करून महाराष्ट्रामध्ये असणारी गावे ही अतिशय सुंदर आहेत, ज्या ठिकाणी कित्येक लोक येऊन निसर्गाच्या सानिध्यात आपला अमूल्य वेळ घालवत असतात. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर 10 गावे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, पाटगाव. पाटगाव हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक गावांपैकी एक आहे, जे आपल्या निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. हे गाव महाराष्ट्राच्या कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये असून सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आहे, जिथे आपल्याला जंगलाची सैर आणि अस्सल मधाची चव चखता येते. त्याचबरोबर या गावाला मधाचे गाव अशी ही एक ओळख आहे. तसेच या गावाने राष्ट्रीय पातळीवर आपली एक ओळख निर्माण केली आहे. पाटगावच्या जवळच प्रसिद्ध रांगणा किल्ला म्हणजेच प्रसिद्धगड ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. या किल्ल्यावरूनच आपल्याला आजूबाजूचे गाव, नदी आणि दरी यांचे निसर्गरम्य दृश्य पाहता येते. त्याचबरोबर ट्रॅकिंगसाठीही हे एक उत्तम ठिकाण आहे. नंबर 9, मोराची चिंचोली. मोराची चिंचोली हे गाव महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गावांपैकी एक आहे. हे गाव पुणे नगर रस्त्यावर शिरूर शिक्रापूर जवळ आहे. या गावाचे खास वैशिष्ट्य म्हणजे येथे खूप मोठ्या प्रमाणात मोर आहेत, म्हणूनच या गावाला मोराची चिंचोली असे नाव पडले असावे. तुम्ही देखील सहलीचा प्लॅन बनवत असाल तर लहान मुलांबरोबर भेट देण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. गर्द झाडीने वेढलेले व निसर्ग सौंदर्याने नटलेले हे गाव अनेक पर्यटकांना आपल्या प्रेमात पाडत असते. त्याचबरोबर हे गाव रांजणगाव गणपतीपासून साधारणतः 23 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. पावसाळा व हिवाळा हा कालावधी या ठिकाणाला भेट देण्यासाठी अगदी उत्तम समजला जातो. या गावामध्ये आपल्याला पाटील मळा, थोरले मळा, महानुभाव वस्ती आणि खटकली वस्ती अशी काही पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. नंबर 8, निघोज. निघोज हे गाव महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गावांपैकी एक आहे. हे गाव अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर आणि पुणे जिल्ह्यातील शिरूर या दोन तालुक्यांच्या सीमेवर आहे, ज्या गावाला वैशिष्ट्यपूर्ण नैसर्गिक वारसा लाभलेला आहे. या गावामध्ये असलेल्या रांजण खळग्यामुळे हे गाव जगभर प्रसिद्ध आहे. पाण्याच्या प्रवाहाने नैसर्गिकरित्या जे असंख्य खड्डे तयार होतात त्यांनाच रांजण खळगे असे म्हटले जाते. नैसर्गिकरित्या तयार झालेले हे खड्डे खरोखरच नैसर्गिक चमत्कार आहे. या खड्ड्यांचा आकार हा रांजणासारखा आहे, त्यामुळे येथील पाणी लवकर आटत नाही. निघोजपासून जवळच चिंचोली हे गाव आहे, ज्या गावामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात मोर पाहायला मिळतात. त्या गावाला मोराची चिंचोली असेही म्हटले जाते. नंबर 7, दिवे आघार. दिवे आघार हे महाराष्ट्रातील एक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे.
जे महाराष्ट्रातील एक सुंदर गाव म्हणूनही ओळखले जाते. हे गाव महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन या तालुक्यामध्ये आहे. दिवे आगार या गावाला शांत आणि सुरक्षित समुद्रकिनारा लाभलेला आहे, जिथे पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या गावामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात नारळ, सुपारी आणि केळींच्या बागा पाहायला मिळतील. तसेच दिवे आगार गावातील रस्त्यांवर चिऱ्यांच्या दगडांची संरक्षक भिंत आहे, जी गावाच्या सौंदर्यात आणखी भर घालते. दिवे आगार, श्रीवर्धन आणि हरिहरेश्वर ही प्रसिद्ध पर्यटन स्थळे एकाच क्षेत्राचा भाग बनलेली आहे. नंबर 6, तांबळडेग. तांबळडेग हे महाराष्ट्राबरोबर कोकणातील एक सुंदर गाव म्हणून प्रसिद्ध आहे, ज्याला अमाप निसर्गाची देणगी लाभलेली आहे. हे गाव महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड या तालुक्यामध्ये आहे. तसे तर या ठिकाणी फार कमी पर्यटक येत असतात, पर जर का तुम्हाला खरा उत्साह, एनर्जी आणि शांतता अनुभवायची असेल तर हे गाव तुमच्यासाठी एक उत्तम पर्यटन स्थळ ठरणार आहे. या गावामध्ये असणारी सुरूची झाडे, रुपेरी वाळू आणि निसर्गसंपन्न वातावरण तुम्हाला एक वेगळाच अनुभव देऊन जाईल. त्याचबरोबर या गावाच्या जवळच डोंगराच्या कुशीत माता गजबा देवीचे मंदिर आहे, ज्या ठिकाणी अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. नंबर 5, राजमाची. नैसर्गिक सुंदरतेने नटलेले राजमाची हे गाव सह्याद्री पर्वतरांगेमध्ये वसलेले आहे. 300 पेक्षा कमी रहिवासी असलेले हे छोटेसे गाव महाराष्ट्रातील सर्वात सुंदर किल्ल्यांपैकी एक आहे, ज्याला राजमाची किल्ला म्हणूनही ओळखले जाते. विशेषतः मराठा इतिहासामध्ये या किल्ल्याला खूप महत्त्व होते. ट्रॅकिंगच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा हा किल्ला मुंबईबरोबर पुण्यातील अनेक पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. वीकेंडला म्हणजेच शनिवार आणि रविवारी पर्यटकांची मोठी गर्दी या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. पर्यटक आणि ट्रॅकर्ससाठी राजमाची हे गाव स्वर्गच म्हणून ओळखले जाते. लोणावळा शहरापासून हे गाव मात्र 16 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 4, खंडाळा. खंडाळा हे गाव महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गावांपैकी एक आहे, जे पुणे जिल्ह्यातील लोणावळा या थंड हवेच्या ठिकाणापासून साधारणतः 3 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. सह्याद्री पर्वतरांगेमध्ये वसलेले हे गाव हिरव्यागार वनस्पती आणि प्राण्यांनी समृद्ध आहे, जे मुंबई आणि पुण्यातील पर्यटकांसाठी एक लोकप्रिय वीकेंड गेटवे म्हणून प्रसिद्ध आहे. जून ते सप्टेंबर हा कालावधी या ठिकाणाला भेट देण्यासाठी अगदी योग्य समजला जातो, कारण त्यावेळेस या ठिकाणचे वातावरण सुंदर आणि विलोभनीय असे असते. त्याचबरोबर या ठिकाणी असंख्य ऐतिहासिक किल्ले, प्राचीन लेण्या, प्रसिद्ध धरणे आणि सुंदर तलाव पाहायला मिळतील. नंबर 3, मालगुंड. मालगुंड हे गाव महाराष्ट्राबरोबर कोकणातील एक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. हे गाव रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणपतीपुळेपासून हे गाव मात्र 2 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. कवी केशवसुत यांचे गाव म्हणून ही मालगुंडची ओळख आहे, ज्या ठिकाणी कवी केशवसुत यांचे सुमारे 150 वर्षापूर्वीचे घर आहे. मालगुंड येथे कोकण मराठी साहित्य परिषदेने कवी केशवसुत यांचे स्मारक उभारलेले आहे. त्याचबरोबर मालगुंड हे गाव अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य आहे.
ज्या ठिकाणी अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने येत असतात. येथे मोठ्या प्रमाणात नारळी पोफळीच्या सुंदर बागा आपल्याला पाहायला मिळतील. नंबर 2, दहिबाव. दहिबाव हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गावांपैकी एक आहे. हे गाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड या तालुक्यामध्ये आहे. या गावामध्ये असणारे महादेव मंदिर हे पाहण्यासारखे आहे. दहिबाव या गावामध्ये जाताना आपल्याला कोकणी पद्धतीची कौलारू घरे, भातशेती, सुपारीच्या बागा, काजूचे मळे असे निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळते. जर आपण या गावाला पावसाळ्यात भेट दिली तर या ठिकाणी असणारा गुपित धबधबा खूपच प्रसिद्ध आहे, ज्याला पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात. मालवणपासून साधारणतः 32 किलोमीटर इतक्या अंतरावर हे गाव वसलेले आहे. नंबर 1, अंजर्ले. अंजर्ले हे गाव महाराष्ट्राबरोबर कोकणातील सर्वात सुंदर गावांपैकी एक आहे, जे रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली या तालुक्यामध्ये वसलेले आहे. अरबी समुद्राला तटस्थ असलेले अंजर्ले हे गाव जोग नदीच्या ठिकाणी समुद्रात विलीन होते. या ठिकाणी असणारा समुद्रकिनारा हा अतिशय रम्य, स्वच्छ व कमी गर्दीचा आहे. समुद्रकिनारी वसलेल्या या गावाला नैसर्गिक सौंदर्याबरोबर स्वतःचा खास ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसाही लाभलेला आहे. या गावामध्ये श्री लक्ष्मीनारायण मंदिर, श्री सिद्धेश्वर मंदिर, श्री रामजी मंदिर, गणपती मंदिर, हरिहरेश्वर मंदिर, श्री दत्त मंदिर, विठ्ठल मंदिर अशी अनेक देवस्थाने आहेत. म्हणूनच हे गाव पर्यटकांचे आकर्षण आणि भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर 10 गावांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गाव कोणते आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.